नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुम्हा सर्वांच्या हक्काचं चॅनल, ज्याचं नाव आहे गुरुजन. TETची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय धक्कादायक अशी बातमी समोर आलेली आहे. TETच्या नावाखाली गैरप्रकार करून ही परीक्षा उत्तीर्ण करून देण्याचं आमिष दाखवण्याचं अनेक ठिकाणी सुरू आहे, अशा पद्धतीची माहिती सध्या मिळत आहे. या संदर्भामध्ये नेमकं काय झालेलं आहे ती बातमी मी तुम्हाला पूर्ण दाखवतो. परंतु जर अशा प्रकारचा प्रकार तुमच्या आजूबाजूला घडत असेल आणि आमिष दाखवून चुकीच्या पद्धतीनं, गैरप्रकारानं, वाम मार्गाने जर तुम्हाला TET मध्ये पास करून दाखवण्याचं स्वप्न जर कोणी दाखवत असेल, त्या संदर्भामध्ये जर पैशाची मागणी जर कोणी करत असेल, तर अशा बोगस सुळसुळाट लोकांपासून आपण स्वतःचा बचाव केला पाहिजे. अशा लोकांपासून दूर राहिलं पाहिजे. कारण की ऑलरेडी TETचं जे बोगस प्रकरण होतं त्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चौकशी झाली आणि जे आरोपी होते ते सध्या आता जेलमध्ये आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी बोगस पद्धतीने TETचं प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केलेला होता त्यांना सुद्धा ब्लॅकलिस्टेड करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचा प्रयत्न तुमच्याकडून अनावधानानं जर झाला तर तुमच्यावरतीही येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी चौकशी लागू शकते आणि तुम्हाला आरोपीच्या कटघऱ्यामध्ये अक्षरशः उभं केलं जाऊ शकतं. म्हणून आपण सर्वांनी अशा प्रकारचा प्रकार टाळायचा आहे. नेमकं काय झालेलं आहे हे या आपण बातमीमध्ये बघूयात. सर्वांना विनंती आहे की अशा बेबनाव करणाऱ्या लोकांपासून स्वतःचा बचाव करावा. अशा सर्व वाम मार्गाने, गैरप्रकाराने तुम्हाला TET pass करून देणाऱ्या आमिषांपासून दूर राहावं ही विनंती. खूप खूप धन्यवाद.
TET परीक्षेत उत्तीर्ण करून देण्याचे आमिष, गैरव्यवहाराच्या बंदोबस्ताची स्वतंत्र भारत पक्षाची मागणी. शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने तसे आदेश दिले आहेत. त्यामुळे ही परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी गैरव्यवहाराची शक्यता आहे. प्रशासनाने याबाबत काटेकोर खबरदारी घ्यावी अशी मागणी स्वतंत्र भारत पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुनील फराटे यांनी केली आहे. त्यांनी मुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्र्यांना निवेदन पाठवलेले आहे. त्यात म्हटलं आहे की पहिली ते आठवीपर्यंतच्या वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांची पात्रता निश्चित करण्यात आलेली आहे. त्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे. त्यामुळे त्यानुसार जिल्हा परिषदेच्या शाळा, माध्यमिक, प्राथमिक अनुदानित शाळा, आश्रमशाळा येथे शिकवणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षेत उत्तीर्ण होणे सक्तीचं केलं आहे. सेवेत असलेल्या शिक्षकांनाही ते द्यावे लागणार आहे. या पार्श्वभूमीवर ही परीक्षा उत्तीर्ण करून देण्यासाठी जिल्ह्यात दलाल सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. उत्तीर्ण करून देण्यासाठी मोठ्या रकमेचे आमिष दाखवण्यात आल्याची चर्चा आहे. परिणामी गैरव्यवहारांची शक्यता जास्त आहे. याबाबत शासनाने खबरदारी घेण्याची गरज आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा देणे बंधनकारक करण्यात आलेले आहेत. यामध्ये जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा, अनुदानित खाजगी शाळा, आश्रमशाळा यांचा समावेश करण्यात आलेले आहे. सेवेत असलेल्या सर्व शिक्षकांना ही परीक्षा द्यावी लागणार आहे आणि नोव्हेंबर 2025मध्ये ही परीक्षा घेण्याचे शासनाने ठरवलेले आहे. मात्र या परीक्षेसाठी अनेक दलाल सक्रिय झालेले आहेत आणि 2.5 लाखापासून 5 लाखापर्यंत पैसे घेऊन पात्रता परीक्षा उत्तीर्ण करून देण्याची ते हमी देत आहेत. यापूर्वीही TET परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झालेला होता आणि त्यामध्ये माजी शिक्षणमंत्री यांच्या मुलीचाही समावेश होता. बोगस TET प्रमाणपत्र तयार करण्यात आले होते. त्या धर्तीवर या TET परीक्षेमध्ये कोणताही आर्थिक गैरव्यवहार होऊ नये यासाठी आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री व लोकायुक्त यांना निवेदन दिलेले आहे.